नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 1 नोव्हेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक या ठिकाणापासून नाशिक तुम्ही बघू शकता की नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी हलकेसे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक, निफाड, सिन्नर तसेच नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, वणी, सापुतारा, सटाणा, मालेगाव या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर चाळीसगाव, होरपळा, धुळे, वरोळा, अंमळनेर तसेच साक्री, भोपकळ या ठिकाणी सुद्धा वातावरण काही ठिकाणी कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मात्र एरंडोल, जळगाव, भुसावळ, न्हावी तसेच चोपडा या ठिकाणी मात्र सकाळ सुमारास हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जामनेर, पाचोरा, पारोळा तसेच चाळीसगाव, अजंठा, सिल्लोड, मोहरा, कन्नड, तेलवड या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगर भागामध्ये संभाजीनगर तसेच लिंबे, जळगाव, गंगापूर, बिडकीन, पिंपरी, पिपरी तसेच पाचोड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे, तर काही ठिकाणी कोरडे राहील. देऊळगाव राजा या ठिकाणी सुद्धा वातावरण थोडेसे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. येवला, कोपरगाव, वैजापूर या ठिकाणी सकाळ सुमारास वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा होऊ शकते. श्रीरामपूर, गंगापूर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, पाथर्डी, अहिल्यानगर भाग या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. गेवराई, बीड तसेच जामखेड, खाडा, राळेगाव या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर पुणे विभागामध्ये पुणे, जेजुरी, बारामती, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ राहील. तर दौंड, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, परांडा, बार्शी, कुर्डवाडी, वैराग या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्या सकाळ सुमारास येत आहे. सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहील. एकच्या सुमारास बघितलं तर आपण तुम्ही बघू शकता की गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला एकच्या सुमारास येत आहे. निपाणी, कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकच्या सुमारास पडताना दिसणार आहे. तर पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर या ठिकाणी वातावरण कोरडे राहील. इंदापूर, करमाळा, दौंड, जेजुरी, पुणे, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तुळजापूर, उस्मानाबाद, वैराग, बार्शी, कुर्डवाडी, परांडा, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. लातूर, भद्रापूर, काईज, कलाम तसेच बीड, जामखेड, खाडा, राळेगाव, अहिल्यानगर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगर, जालना या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नांदेड, उमरखेड, जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम तसेच अहमदापूर, माजलगाव, निर्मल या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. यवतमाळ तसेच पुसद, लोणार, अकोला, अमरावती, वर्धा, खंडोला, नागपूर, उमरेड, मोकाना, चंद्रपूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक भागामध्ये दुपारी सुमारास इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. तर नाशिकच्या उत्तर भागामध्ये वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी वातावरण पूर्णतः धुळे या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. परोळा, जळगाव, बुऱ्हाणपूर, शिरापूर, शिरपूर, सेंधवा, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. 6च्या सुमारास आपण बघितलं तर तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी वातावरण पूर्ण ढगाळ, तर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आहे. श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, संभाजीनगर, जालना, पैठण या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर संगमनेर, घारगाव, अळकुटी, अहिल्यानगर, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, वैजापूर या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संध्याकाळच्या सुमारास होताना दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही मुंबई साईड जर बघितली, मुंबई, कल्याण डोंबिवली, खोपोली, रत्नागिरी, राजापूर, गोरेगाव तसेच चिपळूण या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला कोकण भागामध्ये पडताना दिसणार आहे. तर कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 6च्या सुमारास पडताना दिसण्याची दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. विजयपूर, जत, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर तुळजापूर, पेठ, आर्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. अहिल्यानगर भागात राळेगाव, खडा, श्रीगोंदा, शिरूर, अळकुटी, मंचर, जुन्नर या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे राहील. राहुरी, घोडेगाव, श्रीरामपूर, गंगापूर, पैठण या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. संभाजीनगर भागामध्ये संभाजीनगर, अंबड, जालना, देऊळगाव राजा या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहील तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. बघितलं मध्यरात्री सुमारास संभाजीनगर या भागात तर तुम्ही बघू शकता वैजापूर, संगमनेर, श्रीरामपूर, पैठण तसेच माजलगाव, जिंतूर, परभणी, जालना, देऊळगाव राजा, संभाजीनगर या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला रात्री सुमारास होताना दिसणार आहे. त्याचबरोबर लोणार, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, नांदेड, परभणी, जिंतूर, माजलगाव या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. बीड, काईज, परळी, अहमदापूर, लातूर, उदगीर, दिगलोर या ठिकाणी वातावरण पूर्ण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. अहिल्यानगर भागामध्ये तुम्ही बघू शकता की राळेगाव, खडा, श्रीगोंदा, शिरूर, अळकुटी या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा वातावरण आज ढगाळ वातावरणात राहू शकते. जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, राहू, शिरूर, अळकुटी या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहील. कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, वडूज, सातारा या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. पंढरपूर, सोलापूर, दिंडी, अफलाजापूर, जत या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा, जामखेड, काही लातूर या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. तर मित्रांनो, ही झाली रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. चला तर मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.